हॅलो गाईज, तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. त्याचं नाव आहे समिधा साळवे. तर पहा, मी आज वांग्याची भाजी बनवणार आहे, भरलेलं मसाला वांगं बनवणार आहे. तर हे स्वच्छ म्हणजे कट केलेलं आहे, काटे वगैरे पूर्ण काढून घेतलेले आहेत मी आणि 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि असं मधातून कट केलं आहे असं भरलेलं वांगं बनवण्यासाठी. तर अद्रक लसूण पेस्ट आहे आणि ते शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, अर्धे वाटी शेंगदाणे आणि टोमॅटो, कढीपत्ता आणि कांदा थोडाच घेतला आहे, कारण मी कांद्याचं प्रमाण जास्त घेत नाही. जास्त कांदा टाकला का तर भाजी गोड गोड होते असं माझं म्हणणं आहे. आता प्रत्येकाची आवड निवड, मला नाही आवडत जास्त कांदा. मी भाज्यांना वगैरे थोडाच कांदा टाकत असते, कारण त्याची टेस्ट गोड लागत असते. तर आता इथं साहित्य सर्व घेतलेलं आहे मी. व्हिडिओ कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये दोन किंवा अडीच माप तेल टाकलेलं आहे मी. सर्वप्रथम मी जिरे मोहरी टाकली, थोडी थोडी कांदा टाकला, अद्रक लसूण पेस्ट आणि टोमॅटो, कढीपत्ता हे सर्व साहित्य मी टाकलेलं आहे. आणि ह्याला थोडं फ्राय करत आहे 2-3 मिनटं, पहा तुम्ही. आणि प्रत्येक घरामध्ये गृहिणी करतात, पण टेक्निक फक्त पद्धत वेगळी वेगळी असते का, म्हणजे प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगवेगळी असते थोडीफार आणि टेस्ट पण वेगळी असते असं मला म्हणायचं आहे. टेस्ट थोडीच, आता मी भाजी बनवली सेम दुसऱ्यांना, माझी टेस्ट तशीच सेम दुसऱ्याची टेस्ट अशी होणार असं होऊ शकत नाही. तर हे पहा, मी आता ह्याच्यामध्ये वांगे टाकलेले आहेत. वांगे टाकले, पूर्णपणे फ्राय करून घ्यायचं 2-4 मिनटं, पूर्ण मसाला वगैरे आणि थोडंसं वरून मीठ टाकलं आहे मी, कारण कसं मग ते त्याच्यामध्ये आतमध्ये थोडंसं मीठ वगैरे मसाला जातो ना ह्याच्यामध्ये वांग्यामध्ये, आणि ते मसाल्याची आणि मिठाची वगैरे टेस्ट वगैरे छान लागते, भारी लागते. आणि आता मी ह्याच्यात एक किंवा 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे. तर हे पहा, मी 1-1.5 ग्लास पाणी टाकलं आहे, कारण शिजण्यापुरतं, कारण हे शिजलं पाहिजे. आता ह्याला थोडं 4-5 मिनटं लागतात शिजण्यासाठी. आणि ह्याच्यावर मी वरून एव्हरेस्ट मसाला टाकला आहे, ती मसाला पावडर असतं ना आपलं एव्हरेस्ट, तर मी तेच वापरते, मला तेच आवडतं. तर कोथिंबीर टाकली वरून चिरून आणि मसाला टाकला 1 चमचा. तर त्याला मी थोडंसं म्हणजे थोडंसं हलक्या हाताने ते काय शेंगदाण्याचं कूट मसाला भरला का तर ते पाणी टाकलं का थोडंसं म्हणजे हे होऊन जातं. थोडंसं आपण हालचाल केली का पाणी म्हणजे हलवलं का असं चमच्यानं वगैरे तर ते निघतं, पण तर ते हळूहळू हळूवार थोडंसं हलवलं पाहिजे. तर काय नाही, थोडंसं पाणी आटलं शिजलं का तर ऑटोमॅटिक मग ते आतमध्ये पण जाऊ शकतं. आणि ह्याला 5 मिनटं शिजू द्यायचं. आता वर प्लेट झापणार आहे मी. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि ट्राय करा, तुम्ही सर्वच करता तुम्ही गृहिणी, पण तरी पण आवडला तर माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. हे पहा, पूर्णपणे भाजी झालेली आहे बघा, हे असं मसाला वांगं झाले. तर मी आंबा घेतला आहे, मी जेवाय बसले होते आम्ही सर्वच घरचे, पण आता हे ताट मला दाखवायचं होतं, तर म्हणून मसाला वांगं बघा कसं झालं आहे आणि नक्की सांगा मला. ठीक आहे, तुम्ही मला ओळखत नाही तर तुम्ही बोलला तर मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकते ना. मला बोला चांगलं, म्हणजे चांगलेच करा कमेंट, एकतर वाईट नका करू, चांगलंच सांगा की हां मॅम कुठल्या काय तुम्ही छान बनवली भाजी. तर लाईक करा, शेअर.